खरं म्हणजे यांची जी यात्रा आहे तिरंगा यात्रा एक गोष्ट चांगली की तिरंगा हा शब्द त्यांनी मान्य केला कारण तिरंगा मान्यच नव्हता त्यांना अनेक वर्ष त्यांनी त्यांच्या ऑफिसवर सुद्धा तिरंगा लावलेला महाराष्ट्रामध्ये आनंद व्यक्त होतो आहे पण महाराष्ट्र सरकार एवढं उदासीन का हे मात्र समजत नाही थी थी आ, ता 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 आ, हा मला आत्ताच ती बातमी समजली त्या अत्यंत ज्येष्ठ कार्यकर्त्या आहेत पुण्यामधल्या आमच्या त्यांची काय नाराजी आहे मी आजच आता तपासणार आहे त्यांच्याशी पाहिजे तो संवाद साधणार आहे हा झालं आता ते परंतु मी त्यांच्याशी बोलणार आहे काय सांगणार अत्यंत सिनियर असं व्यक्तिमत्व आहे राजकारणामधलं त्यांना शेवटी त्याचा निर्णय आणि तो अजितदादांचा पक्षाचा निर्णय राष्ट्रवादी पक्ष त्यांचा तो तर त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार आहे आता खरं म्हणजे अभिमान महाराष्ट्राला असला पाहिजे की आपलं एक व्यक्तिमत्व इथला भूमिपुत्र सुपुत्र होणार जो देशाचा सरन्यायाधीश होतो ते कौतुक असलं पाहिजे आणि त्या पलीकडे जाऊन प्रोटोकॉल म्हणून सुद्धा चीफ सेक्रेटरी तिथे हजर असल्या पाहिजे होत्या ही वस्तुस्थिती आहे म्हणजे आम्हाला सुद्धा वाईट वाटलं आप का आपल्या एका सुपुत्राला एवढा सन्मान मिळालेला आहे त्याचे आनंदात खरं म्हणजे प्रोटोकॉल म्हणून तर कायमच गेलं पाहिजे पण ज्यावेळेस प्रथम येत आहेत ते प्रथम येत आहेत तेव्हा असं चौथ्या पाच वेळेस वेळेस येतात असं प्रथम येत आहेत स्वागताकरता महाराष्ट्र सज्ज झालेला आहे महाराष्ट्रामध्ये आनंद व्यक्त होतो आहे पण महाराष्ट्र सरकार एवढं उदासीन का हे मात्र समजत नाही मला नाही असं आमदारांची संख्या तुम्हाला माहिती आता काय आहे इथे त्यामुळे आमदार कोणी मला वाटत नाही माझे आमदार कोणी पक्ष सोडेल असं माझं काही मत नाही चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसकडनं जे जैन यात्रा काढली जात आहे ती यात्रा ही राजकीय यात्रा आहे असं खरं म्हणजे यांची जी यात्रा आहे तिरंगा यात्रा एक गोष्ट चांगली की तिरंगा हा शब्द त्यांनी मान्य केला कारण आर एस एसना तिरंगा मान्यच नव्हता त्यांना अनेक वर्ष त्यांनी त्यांच्या ऑफिसवर सुद्धा तिरंगा लावलेला नव्हता आता तिरंगा मान्य केला हे एक चांगली गोष्ट असं कोणता आनंद व्यक्त करून राहिले ते शस्त्रसंधी झाली आपली युद्धबंदी झाली तर काय आनंद मला समजत नाही की ही यात्रा चालली कशा करता आता खरं म्हणजे आम्ही जे काढतोय आमचं आम्ही कायमच या देशाच्या सार्वभौमता करता देशाची राज्यघटना जपावी म्हणून काम करणारा काँग्रेस पक्ष आहे आणि म्हणून जे हिंद आम्ही म्हणतो देशातले सगळे बरोबर घेऊन देशाला ताकद देण्याचं काम त्यामधून आम्ही करत आहोत भाजपाचे नेते खासदार आशिषराज चव्हाण यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांचा घरी जाऊन भेटला त्यामुळे त्यामध्ये चर्चा काय करणार हे बिहार कदम आमचे अत्यंत ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व आहे अध्यक्ष म्हणून सुद्धा नांदेडचं काम त्यांनी नांदेड जिल्हा सांभाळलेलं आहे आणि हेव पक्षाच्या पलीकडं जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन भेटी गाठी तर करू शकतं कुणी कोणाच्या ते काही व्यक्तिगत हे नसतं याच्यामध्ये राजकारण राजकारण वेगळं आणि व्यक्तिगत संबंध वेगळे मला वाटतं व्यक्तिगत संबंधामधून गेले असतात मोदी मोदी सरकारकडून बाहेर देशात जाऊन त्यांची म्हणजे आहे आता, के लिए तेचो वासा मनता। आता है, है कि त्या समितीचं असं आहे की त्यामध्ये अखिल भारतीय काँग्रेस काही घेतलेलं आहे काही लोक जात आहेत भारताची बाजू मांडण्याचं काम त्यामध्ये करायचं आहे जी काही वस्तुस्थिती आहे ती त्या निमित्तानं चर्चा होईल आणि देश म्हणून ज्यावेळेस विषय येईल परराष्ट्रीय धोरणाचा असेल किंवा संरक्षणाच्या बाबतीतला असेल त्यावेळेस काँग्रेस कायम जे असेल सरकार कोणतं त्या सरकारच्या पाठीशी राहते अपेक्षा एवढीच असते का सरकारनं चांगलं काम करावं आणि या देशाचा अभिमान वाढवावा ही अपेक्षा त्यामध्ये असते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास सोबत लढणार का स्वतः नाही आम्ही आता एकत्र बसू आम्ही चर्चा त्यामध्ये करून आम्ही पुढे जाऊ जे जे योग्य पद्धतीनं होऊ शकतं ती प्रत्येक गोष्ट आम्ही करू काँग्रेस यामध्ये सगळ्यांना बरोबर घेण्याचा सर्विचारी सर्वांना बरोबर घेण्याचा भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीच्या विरोधामध्ये ताकद उभ्या करण्याकरता बरोबर घेण्याची पद्धत आमची आहेच आहे त्या पद्धतीनं बीडचे पालकमंत्री स्वतः अजित पवार हो, आहेत मात्र त्या पद्धतीने नाही बीडच्या बाबतीत खूपच काळजीच्या गोष्टी वाटत आहेत सातत्यानं काही घटना तर दुर्दैवी घडलेल्या आहेत अत्यंत दुर्दैवी म्हणजे महाराष्ट्राला त्याची लाज वाटावी अशा घटना दुर्दैवानं घडत आहेत आणि ती परम ते अजूनही चालू आहे आणि मग म म्हणून आता पालकमंत्र्यांना कदाचित वेळ आहे की नाही तिथे पाहण्याकरता हा प्रश्न निर्माण झाला आहे सरकार काय करतं हा मोठा प्रश्न आहे काळजीची गोष्टी आहे की आणि बीडचा संसर्ग हा ना इतर जिल्ह्यात जाऊ अशी काळजी कारण ज्या पद्धतीचं राजकारण आता सध्या सुरू आहे त्यामुळे असा संसर्ग जर वाढत गेला तर या राज्याचं होणार काय आणि देशाचं होणार काय ही काळजी वाटून जाते एकीकडे एक अजित पवार म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गुन्हेगारांना प्रवेश नाही पण नाद्यामध्ये गानसभा प्रवेश दिला जातो एक कालच एका प्रवेश दिला नाही तर आता त्याचं विश्लेषण तुम्ही केलं पाहिजे मीडिया याच्याकरताच असतो तर जे सत्य आहे ते बाहेर आणण्याकरता जे सत्य असेल ते बाहेर आणा तुम्ही